आपण पाहताय Lokpriy News, सत्य असेल तेच दिसेल. माजी आमदार दिलीप माने यांचा भाजपामध्ये पक्षप्रवेश. प्रदेशाध्यक्ष भाजपा रवींद्र चव्हाण, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत भाजपा कार्यालय मुंबई इथं प्रवेश संपन्न झाला.
आदरणीय महाराष्ट्राचे अध्यक्ष चव्हाण साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय कल्याण शेट्टी साहेब, आदरणीय कृपाशंकरजी साहेब, व्यासपीठावर सर्व आमचे सहकारी बंधूंनो, आज अनेक वर्ष मी वेगळ्या.